हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार तर चला वेळ न घालवता आजचा मध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ एस टी आय एस टी आयमध्ये एस म्हणजे स्टेट टी म्हणजे टॅक्स आणि आय म्हणजे इन्स्पेक्टर होत आहे असे STI चे फुल फॉर्म स्टेट टैक्स इंस्पेक्टर होता है STI STI मध्ये S म्हणजे स्टेट T म्हणजे टैक्स आणि I म्हणजे इंस्पेक्टर होता है असे STI चे फुल फॉर्म स्टेट टैक्स इंस्पेक्टर होता है फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू